एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर चिमणी, कावळा, कोकिळा, मधमाशी राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली,
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा?
हो ग बाई, करतो ना धंदा. हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाढवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया चिमणीला दिल्या, काही खारुताईला, तर काही मधमाशीला आणि कावळ्याला दिल्या. स्वतः काही बिया घेतल्या. त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला, का ग बाई असं करतेस? अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस. नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला.
काय बाई त्रास
म्हणत निघून गेली खेळायला. मधमाशी होत खारुताई होती मोठी चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यांवर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. शेंड्यांवरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यांवर. बियानं बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमीच आतुर. बिया पाहून विचारात पडली,
काय करावे बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागेना.
सकाळ होता चटकन उठली. बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली,
या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो.
कावळा म्हणाला, कशासाठी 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 साठी. मधमाशी म्हणाली,
बिया उपसत करण्यासाठी.
यावर कोकिळा म्हणाली,
मला नाही वेळ, कामातून माझा कधी बसायचा मेळ.
कोकिळा गेली रुळून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला, माझ्याच्याने होणार नाही, काम करून दमलोय बाई. खाऊताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर. मधमाशीला म्हणाली,
ताई ताई थांबतेस का जरा, बघ सुटलाय छानसा वारा, खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुलांना पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली.
रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. कामाची जरा कास, तरच मिळेल पोटाला घास.
धन्यवाद.
घातल्या.
घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. कामाची जरा कास, तरच मिळेल पोटाला घास.